नमस्कार, आपण पाहत आहात NEWS DINDAYAL.
नमस्कार, आज आपण गगनबावडा तालुक्यातील एक सामान्य कार्यकर्ता संभाजी पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
साहेब, गगनबावडा तालुक्यामध्ये नेमकी कोणाची हवा आहे?
तसं पाहिलं तर गगनबावडा तालुका हा बंटी साहेबांच्या माध्यमातून चालणारा तालुका आहे आणि हा तालुका काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि गगनबावडा तालुक्यामध्ये बंटी साहेबांच्या माध्यमातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध करून साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे याचा फायदा नक्कीच राहुल पाटील यांना मतांच्या रूपातून होणार आहे.
आमदार म्हणून राहुल पाटीलच का?
आमदार म्हणून राहुल पाटीलच का याचं कारण की PN साहेब हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि आमदार होते. त्याच पाठोपाठ त्यांचा जर एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व हा वारसा आणि वारसा चालवायचा असेल तर आमदार म्हणून राहुल पाटील भैयांनाच निवडून द्यायला पाहिजे.
आमदार म्हणून राहुल पाटीलच का?
आमदार म्हणून राहुल पाटीलच काय याचं कारण की गेल्या 5 वर्षामध्ये राहुल पाटील साहेब यांच्या वडिलांनी म्हणजेच PN Patil साहेबांनी तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात रस्ते, गटर्स, मोठी कामं केलेले आहेत आणि परत एकदा आपल्याला एक कॉल मॅटर सॉल याची जाणीव करून घ्यायची असेल किंवा याचा प्रत्यय यायचा असेल तर राहुल भाईंनाच आमदार केलं पाहिजे.
उपस्थित होते. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी व उत्तर द्या बक्षिसे घ्या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील तर आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे 14 वर्षापासून विश्वासाचे NEWS DINDAYAL channel subscribe करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.